हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा आहे. आपल्या हक्काच्या चॅनलमध्ये माझ्या सर्व गोडताईंचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला खूप साध्या सोप्या पद्धतीने बेल बॉटम पॅन्ट कशी शिवायची हे दाखवणार आहे. तर चला मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. स्ट्रेट पॅन्ट किंवा बेल बॉटम पॅन्ट आपल्याला शिवायची असते, अशा वेळेला आपल्याला पुढचा भाग आणि पाठीमागचा भाग याचे वेगवेगळे कटिंग करायला लागते. म्हणून मी अगोदर पुढच्या भागाची कटिंग करून घेणार आहे आणि नंतर मग पाठीमागच्या भागाची कटिंग करून घेणार आहे. तर पुढचा भाग कट करण्यासाठी जेवढे आपल्याला घडी गरजेची आहे तेवढीच घडी घेतलेली आहे. तर इथे मी पंधरा इंचाची घडी घेतलेली आहे. आता ह्या पंधरा इंचाच्या घडीवरती मी मेजरमेंट टाकणार आहे. ते कसं मेजरमेंट टाकलं हे मी तुम्हाला अगदी सोप्या भाषेत सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, पूर्ण आणि व्यवस्थित बघा, म्हणजे तुम्हालासुद्धा नक्की कळेल की आपण हे कशा पद्धतीने केलेलं आहे. तर आपण ही पंधरा इंचाची घडी घेतलेली होती. तर पंधरा इंचाचा मध्य म्हणजेच साडेसात इंचावरती मार्किंग करायची आहे. तर साडेसातपासून आपण एका साईडला चार इंच टाकायचं आहे आणि साडेसातपासून दुसऱ्या साईडला आपण चार इंच टाकायचं आहे आणि त्यामध्ये एक एक इंच एक्स्ट्राचं मार्जिन घ्यायचं आहे. इथे मी दोन दोन इंचाचं मार्जिन घेतलं होतं, त्यामुळे माझं मार्जिन जास्त झालं होतं, पण तुम्ही एक एक इंचाचंच मार्जिन घ्यायचं आहे. ते ही पॅन्ट शिवताना फक्त कशी शिवायची हे मी तुम्हाला सांगितलं नाही, तर हे शिवताना माझ्याकडून काय चूक झाली आणि ती तुमच्याकडून होऊ नये, ती कशी टाळायची हेही मी तुम्हाला सांगितलेलं आहे. वरच्या बाजूने आपण बेल्टचं दोन इंचाचं अंतर सोडून खाली उंचीचं माप टाकलेलं आहे. तर खाली बॉटमचं सुद्धा आपण मध्य काढून घ्यायचं आहे. सेम त्याच पद्धतीने आपण मधल्या भागाचं सुद्धा मध्य काढून घ्यायचं आहे. तर घडीच्या सेंटरची बरोबर आपण मध सेंटर लाईन आखून घ्यायची आहे. तर बघा आपली घडी पंधरा इंचाची आहे, तर मी साडेसात इंचावरती मार्किंग करून घेतलेले आहे. तर इथे आपल्याला सीट घेराचं वन फोर्थचं माप टाकायचं आहे, म्हणजेच सीट घेराचा चौथ्या भागाचं माप टाकायचं आहे आणि त्यामध्ये आपण दोन इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. तर इथं आपल्या सीट घेर बेचाळीस आहे, तर बेचाळीसचं निम्मं साडेदहा येतं, पण मी ते अकरा इंच घेतलेलं आहे आणि प्लस दोन इंच म्हणजे तेरा इंचाचं मार्किंग टाकून घेतलेलं आहे. आणि रुंदीलासुद्धा आपण तेच करायचं आहे. आता सीट घेराचा वन फोर्थ प्लस दोन इंच घ्यायचं आहे आणि तिथून पुढे आपण अडीच ते तीन टाकायचं आहे. अडीच ते तीन हे आपण तब्येतीप्रमाणे घ्यायचं आहे. जर माप मीडियम असेल तर अडीच इंच घ्यायचं आहे आणि हेच जर माप हेल्दी असेल तर तीन इंच घ्यायचं आहे. जो आपण पुढे राऊंड येतो ते राऊंडच्या इथले मी सांगत आहे तुम्हाला. आता आपण कमरेपासून खाली सीट घराची त्याचे मार्किंग केली होती, ते मार्किंगची ते सरळ लाईन मारून पुढे जे आपण अडीच इंच घेतलेलं आहे तिथे असा राऊंड शेप द्यायचा आहे. आता आपल्याला गुडघा उंचीचं माप टाकायचं आहे, तर गुडघा उंचीचं माप माझं सतरा इंच आहे, तर मी सतरा इंचाची मार्किंग केलेली आहे आणि बरोबर सेंटरपासून गुडघ्याचं निम्मं घ्यायचं आहे. तर इथे मी पाच पाच इंच दोन्ही साईडला टाकलेलं आहे. आपण हे माप घेताना वरची दोन इंचाची पट्टी सोडून माप घेत आहोत, हे फक्त तुम्ही लक्षात ठेवा.
आता आपली मार्किंग करून झालेली आहे. आता फक्त आपण मार्किंग केले त्याप्रमाणे लाईन आखून घ्यायची आहे. खाली बॉटमला जेवढं सगळं अंतर आहे तेवढं सगळं अंतर आपल्याला घ्यायचं आहे. फक्त आपण गुडघ्याच्या इथून शेप द्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण शेप देऊन घेतलेला आहे. तर इथे मी कटिंग करताना माझ्याकडून थोडासा टोक राहिलेला आहे, तो टोक घ्यायचा नाही, तिथे आपण थोडंसं सरळच ठेवायचं आहे. आता आपण पाठीमागचा भाग कट करून घेऊयात. तर पाठीमागचा भाग सोपा आहे, जसा आपण पुढचा भाग कट केलेला आहे सेम त्याच पद्धतीने आपण पाठीमागचा भाग कट करायचा आहे. फक्त दोन इंच एक्स्ट्रा ठेवायचा आहे. तर ते आता कसं दोन इंच एक्स्ट्रा ठेवायचं हे मी तुम्हाला दाखवते. तर बघा अशा पद्धतीने कापडाची घडी घालून घेतलेली आहे. ज्या साईडला आपण राऊंड शेप दिलेला होता त्या साईडला पाठीमागच्या बाजूला आपल्याला दोन दोन इंच वाढवायचा आहे आणि वरच्या बाजूला सुद्धा आपल्याला थोडंसं अंतर वाढवायचं आहे. त्यामुळे पाठीमागच्या भागावरती घडी ठेवताना थोडीशी खाली सरून ठेवायची आहे, म्हणजे वरच्या साईडला आपल्याला किमान एखाद इंच अंतर तरी शिल्लक राहिलं पाहिजे. तर घडीवरती मी पुढची बाजू ठेवून घेतलेली आहे आणि दोन दोन इंचाची मार्किंग करून अशा पद्धतीने वाढवून घेतलेला आहे. ज्या साईडला आपला राऊंड शेप आहे त्या साईडलाच आपण वरती एक इंचसुद्धा एक्स्ट्राचं घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता त्या साईडला आपली थोडीशी क्रॉस लाईन आहे. जसा आता आपण पुढचा भाग कट केलेला आहे सेम त्याच पद्धतीने पाठीमागच्या बाजूला दोन इंचाचं अंतर सोडून सेम कटिंग करून घ्यायची आहे. आणि इथे मी तुम्हाला दाखवलं की पहिल्या भागात माझा थोडासा कोपरा आलेला आहे, तर तुम्ही तो कोपरा घ्यायचा नाही, तिथून हलकाशा राऊंड शेपमध्येच शिलाई घ्यायची आहे. मी तुम्हाला नंतर दाखवेनच ती कशी शिलाई घ्यायची आहे ते. मी सुद्धा ही पॅन्ट पहिल्यांदा शिवत होती आणि मला सुद्धा माहीत नव्हतं की नक्की कशा पद्धतीने शिवायची, त्यामुळे माझ्याकडून काही चुका झाल्या त्या तुमच्याकडून होऊ नये म्हणून मी तुम्हाला सांगत आहे की अशा पद्धतीने नाही अशा पद्धतीने करायचं आहे ते. ते बघा खालच्या साईड मी हलकासा थोडासा राऊंड शेप कट केलेला आहे, जेणेकरून आपण ती पट्टी फोल्ड करू त्यावेळी खालचे कोपरे किंवा कोणे येऊ नयेत म्हणून आपण खाली थोडासा राऊंड शेप केलेला आहे. आता आपण हे कसं स्टिच करायचं हे बघूयात. तर सगळ्यात अगोदर आपण पुढच्या बाजूला टक्स मारायचा आहे. तर टक्स मी उंचीला सात इंच घेतलेला आहे, कारण वरची आपली दोन इंचाची पट्टीसुद्धा आहे, त्यामुळे मी सात इंचाचा टक्स घेतलेला आहे. त्यानंतर मधला जो आपला भाग असतो त्या भागाला आता काय बोलतात हे माझ्या पटकन लक्षात येत नाही, तर तो भाग जोडून घ्यायचा आहे. आता आपण पुढच्या साईडला कॅनव्हासची पट्टी लावणार आहोत. तर जेवढं आपली इलॅस्टिक आहे तेवढ्या साईजमध्ये मी कॅनव्हास कट करून घेतलेला आहे आणि रुंदीला जेवढी आपली कमरेची पट्टी आहे तेवढीच आपण कॅनव्हासची पट्टीसुद्धा घेतलेली आहे. कॅनव्हासवरती कापड अशा पद्धतीने फोल्ड करून पुन्हा एक घडी मारून घ्यायची आहे. आणि मी तुम्हाला सांगायला विसरले, ह्या पॅन्टला मी पॉकेटसुद्धा बनवलेलं आहे. तर ते कसं बनवलं हे या व्हिडिओमध्ये मी दाखवलं नाही, पण पॅन्टला पॉकेट कसं बनवायचं हे मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवलेलं सुद्धा आहे. आणि पॅन्टला परफेक्ट पॉकेट कसं बनवायचं ह्याच्यावरती मी लॉंग व्हिडिओसुद्धा बनवणार आहे, तर त्या व्हिडिओमध्ये तुम्ही वेगळं बघा, कारण ह्या व्हिडिओ एकाच व्हिडिओमध्ये सगळं दाखवलं असतं तर व्हिडिओ खूप मोठा झाला असता, त्यामुळे मी ह्या व्हिडिओमध्ये पॉकेट कसं करायचं हे दाखवलं नाही.
तर बघा अशा पद्धतीने आपण पुढच्या साईडला कॅनव्हासची पट्टी लावून घेतलेली आहे आणि आता सेम त्याच पद्धतीने आपण पाठीमागच्या साईडला इलॅस्टिक लावून घ्यायचं आहे. इलॅस्टिक लावण्या अगोदर पाठीमागच्या भागाचा मधला भाग मी जोडला नव्हता, तर तो पहिला भाग जोडून घेतला. तर मला मधल्या भागाला काय बोलतात हे आठवत नाही. तुम्हाला जर आठवलं ना तर प्लीज मला कमेंट करून सांगा की ह्याला नक्की काय बोलतात. आता आपण इलॅस्टिक लावायचे आहे, पण इलॅस्टिक लावण्या अगोदर आपण वरची साईडून कापड थोडंसं फोल्ड करायचं आहे, म्हणजे अर्धा इंच आपण कापड फोल्ड करून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने कापड फोल्ड करून झाल्यानंतर इलॅस्टिकचं एक टोक आपण सुरुवातीलाच अटॅच करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग कापड फोल्ड केलेलं इलॅस्टिकवरती ठेवायचं आहे आणि शिलाई मारायची आहे. तर शिलाई मारताना आपण इलॅस्टिक थोडीशी ओढून घ्यायची आहे आणि कापड एकत्र गोळा करायचा आहे. पुन्हा आपण थोडी इलॅस्टिक ओढून घ्यायची आहे आणि शिलाई मारायची आहे आणि कापड सगळं एकत्र गोळा करायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघा मी कशा पद्धतीने केलेलं आहे ते. तर बघा अशा पद्धतीने आपली इलॅस्टिक लावून घेतलेली आहे. तुम्ही सुरुवातीला इलॅस्टिक कापडाला जोडून घेतल्यामुळे इलॅस्टिक तुम्ही ओढलं तरी ते आतमध्ये जाणार नाही, त्यामुळे सुरुवातीला आपण इलॅस्टिक जो कापडावरती जोडून घ्यायचं आहे. तर आता पाठीमागच्या भागावरती पुढची बाजू ठेवायची आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे. तर शिलाई मारताना तुम्ही एक एक इंचाचं अंतर ठेवून शिलाई मारू शकता. तर कटिंग करताना माझ्याकडून थोडासा कोन आलेला होता, तर तो कोनवरती शिलाई न मारता मी सरळ शिलाई मारायची आहे आणि बॉटम आपण नेहमीप्रमाणे डबल फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची आहे. त्यामुळे इथे मी बॉटम काही दाखवला नाही. तर हे बघा अशा पद्धतीने आपली पॅन्ट शिवून तयार झालेली आहे आणि मी सगळीकडे ओव्हरलॉक करून घेतलेला आहे. तर बघा गुडघ्याची इथे आपली थोडीशी राऊंड शेप शिलाई आहे आणि जर कस्टमरला अजून जर सैल वाटत असेल तर नंतर पुन्हा एकदा आपण अशा पद्धतीने फिटिंग करून शिलाई मारायची आहे. हे माप थोडंसं हेल्दी असल्यामुळे मी थोडंसं मार्जिन जास्त ठेवलेलं आहे. आणि बघा अशा पद्धतीने आपला बॉटमसुद्धा तयार झालेला आहे. आणि तुम्ही इथे मांडीची इथे बघू शकता कशा पद्धतीने आपला शेप आलेला आहे. म्हणजे अशा पद्धतीने थोडासा कर्व शेप द्यायचा आहे कटिंग करताना, म्हणजे स्टिचिंग करताना सुद्धा सेम त्याच पद्धतीने तुमचा शेप येईल. तर बघा पुढच्या साईडला आपला कॅनव्हास आहे आणि पाठीमागच्या साईडला इलॅस्टिक आहे आणि खूप साध्या सोप्या पद्धतीने कसं शिवायचं हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. कारण कस्टमरला पूर्ण टाईट पॅन्ट पाहिजे होती गुडघ्यापर्यंत, त्यामुळे मी पुन्हा गुडघ्यापर्यंत टाईट अशी शिलाई मारलेली आहे. शेवटी मी तुम्हाला फोटो दाखवलाच की कशा पद्धतीने कस्टमरला ही पॅन्ट बसलेली आहे ते. आणि बघा अशा पद्धतीने आपल्या मांडीची तर कर्व शेप आहे, हे फक्त तुम्ही लक्षात ठेवा कटिंग करताना. तर मी तुम्हाला अगदी साध्या सोप्या पद्धतीने पॅन्टची कटिंग कशी करायची हे तुम्हाला दाखवलेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करून ठेवा. आणि अजून तुम्हाला शिलाई रिलेटेड असे कोणकोणते वेगवेगळे व्हिडिओ बघायला आवडतील हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. बरेच दिवस मी लॉंग व्हिडिओ बनवले नव्हते कारण टाईम भेटत नव्हता, पण शॉर्ट व्हिडिओमध्ये मी छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला सांगत असते, त्यामुळे तुम्ही शॉर्ट व्हिडिओ बघा, नक्कीच तुम्हाला छोट्या छोट्या टिप्स उपयुक्त ठरतील. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय आणि टेक केअर.